आज एकादशी आहे. खूप छान गोड भजन घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. खूप सुंदर आहे, तुम्हालाही अभंग आवडेल आणि खूप चालही त्याची छान आहे. आणि आता आषाढी वारी आलेली आहे. खूप सुंदर असा मी अभंग गाणार आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संत लोकांपर्यंत पोहोचवा. रामकृष्ण हरी. लाज नाही मला हरी भजनाची, लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. लाज नाही मला हरी भजनाची, लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. कंटाळा जीव माझा घरी आणि दारी, कंटाळा जीव माझा घरी आणि दारी, म्हणूनच वाचिते मी ज्ञानेश्वरी, म्हणूनच वाचिते मी ज्ञानेश्वरी. लाज नाही मला हरिभजनाची, लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. घरी मला मुलं आणि बाळ, घरी माझ्या मुलं आणि बाळ, म्हणूनच हातामध्ये घेतीला मी टाळ, म्हणूनच हातामध्ये घेतीला मी टाळ. लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. लाज नाही मला हरिभजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची.
घरी माझ्या लेकी आणि सुना, घरी माझ्या लेकी आणि सुना, म्हणूनच घेतला मी हातामध्ये वीणा, म्हणूनच घेतला मी हातामध्ये वीणा. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. एक जनार्दनी कंटाळा गेला, एक जनार्दनी कंटाळा गेला, विठ्ठला चरणी देह अर्पिला, विठ्ठला चरणी देह अर्पिला. लाज नाही मला हरी भजनाची, लाज नाही मला हरी भजनाची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची, इच्छा नाही उरली माझी घरी जाण्याची. रामकृष्ण हरी.